नमस्कार, मी डॉक्टर अवधूत पवार. 2016पासून पूजा हेल्थ केअर सेंटर, सिडको, नवीन नांदेड, हिरो शोरूमच्या बाजूला या ठिकाणी माझं क्लिनिक आहे, ज्या ठिकाणी निसर्गोपचाराच्या माध्यमातून आम्ही विना औषध, विना गोळी, विना इंजेक्शन असा काही उपचार करतो की ज्या माध्यमातून गुडघे, कंबर, मान, पाठ किंवा वातविकाराचा जो काही आजार आहे तो आजार सुजोक ॲक्युप्रेशरच्या माध्यमातून आणि निसर्गोपचाराच्या माध्यमातून पूर्णपणे शरीरातून बरा करण्याचं आम्ही काम करतो. सोबत नॅचरोपॅथीचं काम करत असल्यामुळं आणि गेल्या 8 वर्षाचा माझा जो कामाचा आलेख आहे तो पाहून आयुष मंत्रालयाच्या अंतर्गत चालणारी एक संघटना आहे, ज्या संघटनेचं नाव आहे international naturopathy organisation, INO. Ayush मंत्रालयाचा त्यांना सपोर्ट आहे आणि त्याच्या अंतर्गत ही संस्था चालते. त्या संघटनेनं माझं कार्य पाहून 2022 आणि 2024 आणि 26साठी म्हणजे जवळपास 3 वर्षासाठी माझी ही निवड केलेली आहे. या संघटनेच्या माध्यमातून ज्यांनी माझी निवड केली ते डॉक्टर अनंत बिरादार यांचे मी सर्वप्रथम आभार मानतो आणि मी एकवृत्त चॅनलच्या माध्यमातून सर्वांना आवाहन करतो की जे कोणी नॅचरोपॅथीचं काम करत असतील, आम्ही संघटित होऊन सर्वांनी नॅचरोपॅथीचा प्रचार आणि प्रसार करण्याचं ठरवलेलं आहे, तरी त्यांनी पूजा हेल्थकेअर सेंटर आणि माझ्याशी संपर्क करावा आणि या संघटनेमध्ये समाविष्ट व्हावं आणि नॅचरोपॅथीचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी मी सर्वांना आवाहन करतो की जेणेकरून की ह्या केमिकलपासून, या ॲलोपॅथीच्या केमिकलपासून, शरीरातल्या केमिकलपासून आपल्याला दूर करता यावं आणि याचा प्रचार आणि प्रसार व्हावा म्हणून ही संघटना कार्यरत करत आहे.
पापा, यहाँ से अपना प्लॉट शुरू होता है. मैं आपको लेआउट दिखाता हूँ. ये आपका रूम और ये साथ में बालकनी और
इस मिट्टी पे घर?
पापा, सब
बेटा, घर जिंदगी में एक ही बार बनता है.
भरोसा रखिए, घर मजबूत ही बनेगा.
एक है मौका, इसमें सब लगाऊंगा. अपने इरादों सा मजबूत एक घर बनाऊंगा.
भिजवाना सिर्फ अल्ट्राटेक ही.
अल्ट्राटेक ही क्यों?
आप ही ने तो कहा था कि घर जिंदगी में सिर्फ एक ही बार बनता है.
घर एक, मौका एक, इसलिए सीमेंट भी देश का नंबर 1. UltraTech, India's number 1 cement.
धन्यवाद.
सर, निश्चितपणे आपण या सुजोक थेरपी या माध्यमातून आपण कार्य अनेक वर्षापासून करत आहात. एखादं उदाहरण असेल, अनेकविध उदाहरणं असतील, तर आमच्या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला आव्हान आहे की एखादं उदाहरण नावानिशी आपण सांगावं की अशा पद्धतीच्या माध्यमातून अलोपॅथी असेल, होमिओपॅथी असेल, याला कंटाळून लोक आपल्याकडे आले आणि एखादं उदाहरण असेल की आपल्या माध्यमातून तो रुग्ण बाहेर पडला आपल्या पूजा हेल्थ केअरमधून.
सर, एक उदाहरण माझ्या जीवनामधलं म्हणजे असं उदाहरण आहे की ज्याला मी म्हणेल एक चमत्कार म्हणावा लागेल. एक असा चमत्कार जो व्यक्ती 17 वर्षापासून त्या आजाराने ग्रस्त होता आणि जवळपास 14 ते 15 लाख रुपये त्यांनी त्या आजारासाठी खर्च केले होते. मिस्त्री काम करणारा आखाडा बाळापूरचा एक शेख नावाचा व्यक्ती आहे. तर त्या व्यक्तीला आजार असा होता की या शरीराच्या चेहऱ्याच्या इथे एक 5 ते 10 मिनिटाने इथं अशी खाज यायची त्यांना की मग त्याला कपडा घेऊन घासल्याशिवाय ते खाज कमी व्हायची नाही. प्रत्येक 10 मिनिटाला, म्हणजे ती दिवस असो रात्र असो, तो व्यक्ती 10 वर्षापासून झोपला नव्हता. तर तो व्यक्ती आपल्याकडे कोणी रेफर केलं माहीत नाही, आला आणि 15 दिवसामध्ये त्याचा पूर्ण आजार ओके झाला. आणि आज मी त्या व्यक्तीला मला असं वाटतं की माझ्या जीवनामधला हा सगळ्यात मोठा क्षण आहे आणि ते आपण त्याच्या माध्यमातून आपण करू शकलो. इथे जे काही नसांचं ब्लॉक झालं होतं, इथं जे काही रक्त गोठत होतं किंवा खाज तयार होत होती किंवा इथे काही इन्फेक्शन होतं, ते सर्व इन्फेक्शन कमी करण्याचं काम या निसर्गोपचार पद्धतीनं आम्ही केलेलं आहे, सुजोगच्या पद्धतीनं आम्ही केलेलं आहे.
एकंदरीत आपण सुजोगच्या माध्यमातून ॲलोपॅथी असेल किंवा इतरही पॅथी आहेत, त्या माध्यमातून या पॅथीच्या माध्यमातून रुग्णांना आपण आवाहन काय करणार आहात?
जवळपास माझ्याकडे सर 7 प्रकारचे उपचार होतात, ज्याच्यामध्ये आपण मसाज करतो, ॲक्युप्रेशर करतो, सुजोग करतो, कायरो करतो, ॲरॅक्युलर म्हणजे कानावरती उपचार करतो, मधमाशी डंक आहे आणि मसाजच्या याच्यामध्ये काही वेगवेगळे प्रकार आहेत ते पण आपण करतो. आपण आपल्याकडून रुग्ण हा वापस गेलेलाच नाही. तर माझं असं आव्हान आहे की आज प्रत्येक घरी आमचा पेशंट आहे, म्हणजे गुडघे, कंबर, मानपाट, कॅल्शियमची कमी असा असलेला पेशंट आमच्या प्रत्येक घरी आहे. सर्वांना आवाहन करतो की एकदा अवश्य या क्लिनिकला भेट द्यावी आणि आपली खात्री करावी. या माध्यमातून मी त्यांना आवाहन करतो. धन्यवाद.